रिया कांबळे ठरली मिस रायगड, स्वररंग पेणतर्फे फेस्टिवलचे आयोजन. स्वररंग पेणतर्फे आयोजित केलेल्या फेस्टिवलमध्ये रिया कांबळे ही मिस रायगडची अंतिम विजेती ठरली, तर अलिबागची प्रिया पाटील फर्स्ट रनर अप, नवी मुंबईची यशस्विनी पाटील हिने सेकंड रनर अपचे पारितोषिक पटकावले. या स्पर्धेत रायगड जिल्ह्यातून एकूण 18 सौंदर्यवतींनी सहभाग घेतला होता. सर्वांनीच आपल्या मनमोहक अदा सादर करून रसिकांना मोहित केले. या स्पर्धेसाठी रसिकांनी मोठी गर्दी केली होती. किरण बांधणकर, sanwadmarathilive, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.